कोयना एज्युकेशन सोसायटी पाटणद्वारा संचलित राजर्षी छत्रपती शाहू महाराज विद्यालय, ढेबेवाडी, तालुका पाटण या विद्यालयामध्ये कैलासवासी सुमित प्रशांत काळे उर्फ भैया यांच्या स्मरणार्थ मालदन गावचे सुपुत्र श्री प्रशांत बाबासाहेब काळे व सौ शोभा प्रशांत काळे यांनी शाळेची गरज ओळखून शाळेतील विद्यार्थ्यांच्या पिण्याच्या पाण्यासाठी पाणपोईची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन मालदन व ढेबेवाडी परिसरातील मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पाटण पंचायत समितीचे माजी उपसभापती प्रताप देसाई यांच्या शुभहस्ते संपन्न झालेले आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून मालदन ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच संदीप अजितराव पाटील हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान प्रताप देसाई यांनी भूषवले आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक गायकवाड राजेश यशवंत यांनी केलेले आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यालयाच्या उपशिक्षिका सौ पाटील अनिता शशिकांत यांनी केले. या कार्यक्रमामध्ये प्रताप देसाई यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त केले. त्याचप्रमाणे सचिन जाधव, संदीप पाटील, सुनील काळे यांनी आपल्या मनोगतातून कैलासवासी सुमित काळे भैया यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन केले. आभार प्रदर्शनानंतर अल्पोपहार व चहा पाण्याचे नियोजन करून कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झालेला आहे. आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.